एक त्या गाड्याला ताकद लागते, वाकायला लागतं, ते तुम्हाला जमत नाही वाकायला. साहेब बोललं काय चाललंय तुमच्या कॅबिनमध्ये, असंच चाललंय, मोजणं चाललंय.
पण एक म्हण अशी आहे, शुभ बोल रे नार्या. आता मी येतो म्हटल्यानंतर कसे येतात बघतो, मी येऊन उभा आहे, परत कसे जातात बघतो. तू आडवा येच, तुला गाडूनच पुढे जातो, आडवाच ये तू. अरे लाज वाटली पाहिजे. दोन तीन वेळा एकदा तुझ्या इकडे येऊन तुला आडवा केला, मग माझ्या घरात तिकडे येऊन उभा राहिला, तिकडे तुला साफ करून टाकला. लाज नाही, लज्जा नाही. बडू बडबडतोय आपला, बडबडतोय बडबडतोय. म्हणून म्हटलं शुभ बोल रे नार्या. आता नाव मी काही ठेवलेलं नाही.
आता आम्ही कोणाला काही म्हणतात, तो माझा इतिहास त्यांना मी वयाच्या पंधरा वर्षापासून शिवसेनेत बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत दोन रुपयाची पावती फाडून परब क्लासमधून मी शिवसैनिक झालो. मला तेही ओळखतात माझं पूर्ण आयुष्य. आणि इथे आले काल एक वाक्य बोलले हो, शोभा देत नाही त्यांना. अहो एक माननीय मोदी साहेबांना शिव्या देता, अमित शहांना शिव्या देता. अहो कोणी कोणाबद्दल बोलावं याला काही मर्यादा आहे, संस्कार आहेत, याची नाही चिंता. फक्त शिव्या देणं, अब के बार मोदी तडीपार, सोपं आहे काय? किती जण खासदार आहेत? पाच पाच खासदार आहेत. शरद पवारांकडे किती आहेत? तीन, पाच तीन आठ. आणि गावभर फिरतोय ना वन वन. राहुल गांधी त्याचे किती आहेत? पन्नास, अठ्ठावन्न खासदार. आमच्या आजच तीनशे तीन आहेत आणि आम्ही चारशे गाठणार आहे. सत्ता कशी काय येईल? काय राहुल गांधीचा जाहीरनामा मी वाचला हो, हमारी सत्ता आ जाएंगी और हम एक लाख रुपए हर घर के लिए बैंक में जमा करेंगे, हर घर वाले को एक लाख रुपया उनके अकाउंट में जमा करेंगे. अरे सत्ता आली तर देणार ना, तो पण स्वतःच्या अकाउंट मधून पाच लोकांना तरी दे. बांधवांनो नाही, फक्त हम हे करेंगे वो देंगे, पण आज सत्ता येतच नाही तुमची. तेच uddhav thackeray, तेच uddhav thackeray. आता कोणी होते आमचे केसरकर बोलत होते खोके. आता खोक्याबद्दल उद्धव ठाकरेंनी बोलू नये, खरंच बोलू नये का? त्यांनी कधी खोके घेतले नाही? मी कधी या मातोश्रीच्या आतल्या गोष्टी कधी जाहीर सभेत बोललो नाही.
पण मी एका दिवशी साडेसात वाजता बरोबर मातोश्री शिरलो आणि साहेब बसतात त्या कॅबिनमध्ये. कॅबिन उघडली, दरवाजा, आत जातोय तर आत मोजणं चालू आहे स्पीडमध्ये, तीन जण बसले. मी तसंच लिफ्टने वर गेलो साहेबांकडे. साहेब बोलला, काय चाललंय तुमच्या कॅबिनमध्ये? असंच चाललंय, मोजणं चाललंय. अहो उमेदवारांकडून पैसे घेतात साहेब. बोललो, ज्याच्याकडून पैसे घेतले त्यांनी तीस वर्ष दिवस रात्र शिवसेनेसाठी आणि केसेस घेतल्या आणि आता त्याच्याकडून पैसे घेतात आणि ते मोजतायत. थांब इथे, बेल मारले आणि बोलवलं वर. हे मी पाहिलंय, तुम्ही त्यांना काय खोके म्हणता? कधी uddhav thackeray तुम्ही नोकरी केली? कधी व्यवसाय केलात? मर्सिडीज फिरवता कधी केली? काही बोलायचं खोके. अरे तुमच्यावर तुम्हाला सांभाळता आलं नाही. चाळीस आमदार डोळ्यासमोर बसलेले मिटिंगला चालत गेले, काही अडू शकला नाही, काही अडू शकला नाही. यावरून तुमची पात्रता, तुमची कुवत, क्षमता हे माहिती आहे सगळ्यांना. हे दमबीम द्यायचं काम तुमचं नाही हो. असं नाही की आम्ही सोडलं आणि तुमच्याकडे दिलं आणि तुम्ही चालू केलं, असं पण नाही ना. आम्ही काही सोडलं नाही. म्हणे आडवे आलात तर गाडून पुढे जाईन. कसं जाणार? एक त्या गाड्याला ताकद लागते, वाकायला लागतं, ते तुम्हाला जमत नाही वाकायला. वीस पावलाच्या वर चालू शकत नाही आणि कोणाला गाडणार? नाव घ्या ना म्हणा. हे नको बोलू. शेवटी आम्ही माननीय बाळासाहेबांना आठवतो आणि त्यांच्या पुत्राबद्दल बोलताना जीवावर येतं. आमच्याबद्दल असं काय बोलू नका. आम्ही कृती करणारी माणसं आहे, आम्ही बोलणारी माणसं नाही आहोत.